श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. युरोपीय आयोगाच्या अध्यक्ष उर्सुला वॉन डेर लेयन यांनी कॉलेज ऑफ कमिशनर्स अर्थात संपूर्ण युरोपीय सरकारच्या प्रतिनिधींसह 27 फेब्रुवारीपासून 2 दिवसांचा भारत दौरा पूर्ण केला. भारत आणि युरोपीय संघ यांच्यातल्या मुक्त व्यापाराच्या द्विपक्षीय संबंधांच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण मानल्या जाणाऱ्या या दौऱ्याची वैशिष्ट्यं आणि भारताच्या दृष्टीनं या दौऱ्याचं महत्त्व याविषयी आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, गेल्या महिन्यात भारत आणि ब्रिटन यांच्यातल्या मुक्त व्यापार कराराच्या चर्चेचा महत्त्वपूर्ण टप्पा पार पडला. त्यापाठोपाठ भारत दौऱ्यावर आलेल्या युरोपीय आयोगासोबत उभय राष्ट्रांमधल्या द्विपक्षीय मुक्त व्यापाराच्या दिशेनं सुरू असलेली चर्चा महत्त्वपूर्ण मानली जात आहे. युरोपीय आयोगाच्या अध्यक्षांसोबत काल झालेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी निवेदन सादर केलं. दोन्ही देशांमधला व्यापार तसंच विविध क्षेत्रातल्या द्विपक्षीय संबंधांवर त्यांनी प्रकाश टाकला.
यूरोपियन कमीशन प्रेसिडेंट और कॉलेज ऑफ कमिश्नर्स की यह भारत यात्रा अभूतपूर्व है. ये केवल भारत में यूरोपियन कमीशन की पहली यात्रा नहीं है, बल्कि यह किसी भी एक देश में यूरोपियन कमीशन का पहला इतना व्यापक एंगेजमेंट है और साथ ही कमीशन के नए कार्यकाल की सबसे पहली यात्राओं में से एक है. भारत और ईयू की 2 दशकों की स्ट्रेटेजिक पार्टनरशिप नेचुरल है, ऑर्गेनिक है. इसके मूल में ट्रस्ट है, लोकतांत्रिक मूल्यों में साझा विश्वास है, शेयर्ड प्रोग्रेस और प्रॉस्पेरिटी के लिए साझा कमिटमेंट है. इसी स्पिरिट में कल और आज अलग अलग सेक्टर की लगभग 20 मंत्री स्तर की बैठकें हुई है. विभिन्न क्षेत्रीय और वैश्विक मुद्दों पर सिंसियर और मीनिंगफुल चर्चा हुई है. हमारी पार्टनरशिप को एलिवेट और एक्सेलरेट करने के लिए कई महत्वपूर्ण निर्णय लिए गए हैं. Trade, technology, investment, innovation, green growth, security, skilling और मोबिलिटी पर सहयोग का एक ब्लूप्रिंट तैयार किया गया है. हमने अपनी टीम्स को एक पारस्परिक लाभकारी बायलैटरल फ्री ट्रेड एग्रीमेंट को, एफटीए को इस वर्ष के अंत तक संपन्न करने का निर्देश दिया है। फ्रेंड्स, इन्वेस्टमेंट फ्रेमवर्क मजबूत करने के लिए इन्वेस्टमेंट प्रोटेक्शन और जीआई एग्रीमेंट पर भी आगे बढ़ने की बात हुई है। टेक्नोलॉजी और इनोवेशन के क्षेत्र में एक ट्रस्टेड और सिक्योर वैल्यू चेन हमारी साझी प्राथमिकता है। Semiconductor, AI, high performance computing और 6G में सहयोग बढ़ाने पर भी सहमति बनी है। हमने एक स्पेस डायलॉग शुरू करने का निर्णय भी लिया है। फ्रेंड्स, इकोलॉजी और इकोनॉमी का बैलेंस हमारी साझी प्रतिबद्धता रही है और इस दिशा में हमारा मजबूत सहयोग रहा है। हमने ग्रीन हाइड्रोजन फोरम और offshore wind energy business summit करने का निर्णय लिया है।
श्रोतेहो, युरोपीय संघातली राष्ट्र आणि भारत यांच्यातले व्यापार संबंध फार पूर्वीपासूनच चांगले राहिले आहेत. युरोपीय आयोगाच्या 2 दिवसांच्या भारत दौऱ्यामुळे हे संबंध वृद्धिंगत होण्यास मदत मिळणार आहे. या 2 दिवसांच्या दौऱ्यात झालेली चर्चा आणि द्विपक्षीय करार तसंच त्याची वैशिष्ट्य याविषयी अधिक माहिती देताना आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक प्राध्यापक रोहिदास मुंढे यांनी सांगितलं.
युरोपीय संघ आणि भारत यांच्यात मुक्त व्यापार करार व्हावा यासाठी जवळपास मागील 2 दशकापासून चर्चा सुरू आहेत. पण आपण पाहिलं तर या चर्चेस अपेक्षित असं यश आलेलं नाहीये. आतापर्यंत युरोपीय संघ आणि भारत यांच्या दरम्यान 9 चर्चेच्या फेऱ्या झाल्या आहेत आणि 10वी चर्चेची फेरी ही येत्या 10 मार्च ते 14 मार्च दरम्यान ब्रुसेल येथे होणार आहे. या दृष्टिकोनातून युरोपीय आयोगाचा भारत दौरा हा अत्यंत महत्त्वाचा आहे. युरोपियन आयोगाच्या अध्यक्षा उर्सुला लियन ह्या 2 दिवसीय भारत दौऱ्यावर आहेत. यांचा दौरा 27 ते 28 फेब्रुवारी 2025 या काळात होत असून याचे नेतृत्व युरोपियन आयोगाच्या अध्यक्षा उर्सुला ह्या करत आहेत. यांच्या दौऱ्याचा मुख्य उद्देश म्हणजे भारतासोबत मुक्त व्यापार करार करणे हा आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी युरोपीय देशांवर अधिकचा कर लादण्याचे जाहीर केल्यामुळे अनेक युरोपीय देश चिंतेत आहेत आणि याची चिंता भारताला सुद्धा सतावत आहे. म्हणून युरोपीय संघास भारतासोबत मुक्त व्यापार करार व्हावा असे वाटते. यामध्ये मद्यपेय, वाहने, तंत्रज्ञान यावरील करारासंबंधात चर्चा केली गेली. भारत आणि युरोपीय संघ यांच्यात मुक्त व्यापार सुरू व्हावा यावर भर दिला गेला. भारतीय बाजारपेठ युरोपीय संघासाठी एक प्रकारे बंदिस्त असल्याचे मत युरोपीय संघाने व्यक्त केले. याचे कारण म्हणजे मोठ्या प्रमाणावर असणारा आयात कर. यामुळे युरोपीय संघातील उद्योगधंद्यांना त्याचा फटका बसतो, असे युरोपीय संघाच्या अध्यक्षा यांनी म्हटले. तर युरोपीय संघाकडून भारतीय मालावर विशेषतः स्टील आणि अल्युमिनियमच्या उत्पादनावर 30% कार्बन टॅक्स लादला जाईल असे जाहीर केल्यामुळे भारतीय उद्योगांना, ज्यामध्ये वाहन उत्पादने यांना त्याचा फटका बसू शकतो. त्याबरोबरच युरोपीय संघ हा करार करताना भारतीय उद्योगाकडून वेगवेगळ्या 1000 प्रकारची माहिती मागवत आहे, जी की छोट्या उद्योगधंद्यांना देणे शक्य नाही. त्यामुळे छोट्या उद्योगांना युरोपीय देशांसोबत व्यापार करताना अडचणीचा सामना करावा लागणार आहे. यातच माहिती सुरक्षा, ज्याला आपण डेटा प्रायव्हसी म्हणतो, हा सुद्धा मुद्दा यामध्ये भारतीय उद्योगांनी उपस्थित केला. या कराराचे स्वरूप फक्त यापुरतेच मर्यादित न ठेवता व्यापक अवकाश संशोधन आणि संरक्षण क्षेत्रातील सहकार्याबद्दल सुद्धा चर्चा केली गेली. यामध्ये सागरी सुरक्षा, युरोपीय संघ आणि भारत यांच्यात हिंदी महासागरातील सुरक्षा सहकार्याबद्दल धोरणात्मक भागीदारीचा समावेश आहे, ज्याचा फायदा दोन्ही देशांना होणार आहे. आर्थिक वर्ष 2023-24 यामधील भारत आणि युरोपीय संघ यांच्यातील व्यापार जर पाहितला तर तो आपणास $135 बिलियन एवढा असल्याचे दिसून येते, ज्यामध्ये जवळपास $75 बिलियन एवढा आपण एक्सपोर्ट केला आहे, तर उर्वरित इम्पोर्ट केल्याचे दिसून येते. जर हा मुक्त व्यापार करार अंमलात आला तर भारत आणि युरोपीय संघात व्यापार वाढीस चालना अजून मिळेल, कारण डोनाल्ड ट्रम्प यांनी युरोपीय संघावर 25% तर भारतावर 10% आयात कर लादण्याचे जाहीर केले आहे. यामुळे भारत आणि युरोपीय संघ यासाठी मुक्त व्यापार करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. भारताचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी असे मत व्यक्त केले की युरोपीय संघाने म्हटल्याप्रमाणे हवामान बदल रोखण्यासाठी जो 30% कार्बन टॅक्स लादण्याचा निर्णय घेतला आहे तो अन्यायकारक असून भारत आणि युरोपीय संघ यांच्या व्यापाराशी लिंक करू नये असे प्रतिपादन केले, कारण याचा सरळ परिणाम भारताचे लोखंड उत्पादन, स्टील उत्पादन व यासंबंधित असणारे इतर उद्योगधंदे, वाहन उत्पादन यावर होऊ शकतो. या मुक्त व्यापार करारामध्ये अनेक अडचणी असल्या तरी येणाऱ्या काळात दोन्ही बाजूंचे परस्पर हितसंबंध लक्षात घेता यावर तोडगा काढला जाईल. युरोपीय संघास भारताने येत्या डिसेंबर 2025 पर्यंत या करारावर स्वाक्षरी केली जाईल असे सांगितले आहे. परंतु दोन्ही बाजूने ज्या अडचणी उपस्थित केल्या आहेत याचं निराकरण करणं अत्यंत आवश्यक आहे. हा मुक्त व्यापार करार जर अस्तित्वात आला तर दोन्ही बाजूंना म्हणजे भारतास आणि युरोपीय संघास अमेरिकेवर अवलंबून राहण्याची आवश्यकता राहणार नाही. यांना एक अल्टरनेटिव्ह बाजारपेठ मिळेल आणि दोन्ही देशामध्ये मुक्त व्यापार सुरू होईल, ज्याचा फायदा सरळ लोकांना होईल. यामुळे येणाऱ्या 10व्या फेरीमध्ये ब्रुसेल येथे काय चर्चा होते आणि याच्यावर काय तोडगा निघतो हे बघणे आवश्यक आहे.
श्रोतेहो, भारताचा सर्वात मोठा व्यापारी भागीदार आणि गुंतवणूकदार म्हणून युरोपीय संघाकडे पाहिलं जातं. युरोपीय आयोगाच्या या 2 दिवसांच्या दौऱ्यात व्यापार आणि गुंतवणुकीसोबतच हवामान बदल, सुरक्षा आणि सामरिक भागीदारीच्या दिशेनं देखील सकारात्मक चर्चा झाली. युरोपीय संघाशी सुरू असलेला मुक्त व्यापार करार झाल्यास तो जगातला सर्वात मोठा करार ठरणार आहे. त्यामुळे भारतासाठी हा दौरा महत्त्वपूर्ण आहे. याविषयी Mumbai तल्या मिठीबाई महाविद्यालयाचे अधिवक्ता आणि आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक डॉक्टर संदेश सामंत यांनी MUMBAI आकाशवाणीच्या वृत्त विभागाशी बोलताना अधिक माहिती दिली.
युरोपियन महासंघाचं एक पथक जे भारत दौऱ्यावर आलंय, त्यात 27 पैकी 22 देशांचे प्रतिनिधी या दौऱ्यासाठी आलेले आहेत. त्यांनी काल वाणिज्य मंत्री पियुष गोयल तसेच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली आणि या पथकाच्या भेटीचा मुख्य उद्देश जर आपण म्हणायचा झाला तर या वर्षाअखेरीपर्यंत भारत आणि युरोपियन महासंघ यांच्यात खरं तर एक फ्री ट्रेड अग्रीमेंट म्हणजेच मुक्त व्यापारी कराराचं धोरण आहे. आता मुक्त व्यापारी करार करणं हा खरं तर गेल्या अनेक वर्षांचा प्लॅन आहे आणि त्याच्या वाटाघाटी सुद्धा सुरू आहेत. पण यात काही कळीचे मुद्दे आहेत, जसे की अल्कोहोलचा मुद्दा आहे किंवा यासंबंधी वाहनांवर असलेल्या करांचा मुद्दा आहे. तर हे जर काही मुद्दे सोडले तर बाकी बऱ्यापैकी मुद्द्यांवर एकमत झालंय आणि त्यातनं एक मुक्त व्यापारी करार या वर्षाअखेरीस तयार होईल असं दोन्ही बाजूंचं म्हणणं तरी आहे. युरोपियन महासंघाच्या मते आणि भारताच्या मते सुद्धा हा जर करार या वर्षाअखेरीपर्यंत अस्तित्वात आला तर अशा प्रकारचा हा जगातला सगळ्यात मोठा करार असणार आहे. आणि आपण जर पाहिलं तर भारत आणि युरोपीय महासंघाचे संबंध हे खरं तर खूपच चांगले आहेत. म्हणजे दोन्ही देशांमध्ये किंवा दोन्ही प्रदेशांमध्ये 135 अब्ज अमेरिकन डॉलर्स इतका सध्या व्यापार आहे. पण या सगळ्याला सध्या असलेली एक महत्त्वाची पार्श्वभूमी म्हणजे अमेरिकेत आलेलं ट्रम्प यांचं सरकार. आता डोनाल्ड ट्रम्प सत्तेत आल्यापासूनच त्यांच्या सरकारमध्ये टॅरिफचा मुद्दा फार महत्त्वाचा आहे, म्हणजेच आयात शुल्काचा मुद्दा फार महत्त्वाचा झालाय आणि याचा फटका हा अमेरिकेच्या जशा शत्रूंना बसलाय तसाच तो मित्र राष्ट्रांना सुद्धा बसलाय. म्हणजे अगदी यात युरोपियन महासंघ पण असेल, युरोपातले देश असतील किंवा अमेरिकेचे इतर मित्र असतील आणि भारत असेल, या सर्वांनाच या टॅरिफच्या मुद्द्याचा सध्या त्रास होतोय. आणि म्हणूनच जगभरात असे मुक्त व्यापारी प्रदेश शोधणं किंवा असा व्यापार वाढीस लावणं आणि यातनं आर्थिक उत्कर्ष साधणं हा जसा युरोपियन महासंघाचा प्रयत्न आहे तसाच तो भारताचा सुद्धा प्रयत्न आहे. त्याच्यामुळे हा समविचारी बाणा या दोन्ही प्रदेशांना एकत्र आणतोय असं आपल्याला म्हणता येईल.
शिवाय यातला एक अजून महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे सुरक्षा आणि सामरिक भागीदारी. गेले काही वर्ष भारत आणि युरोपीय महासंघात सुरक्षा आणि सामरिक भागीदारी म्हणजे सिक्युरिटी आणि डिफेन्स पार्टनरशिपवर सुद्धा विचार केला जातोय आणि आता मात्र या शक्यता अजूनच जास्त सबळ झालेल्या आपल्याला दिसतात. याचा सध्या मोठ्या प्रमाणात अभ्यास होतोय. खरं तर युरोपियन महासंघाचं जपान आणि दक्षिण कोरियासोबत असे आधीच करार झालेले आहेत आणि चीनचा वाढता प्रभाव लक्षात घेता आता भारतासोबत सुद्धा असा करार करण्याची गरज ही जशी युरोपियन महासंघाला वाटते तशीच गरज ती सध्या भारताला सुद्धा वाटते. त्याच्यामुळे हा जो दौरा आहे युरोपियन महासंघाचा भारतात केलेला, यातनं आता नक्की काय साध्य होतं, या वर्षाअखेरीपर्यंत कोणकोणते करार होतात किंवा मुख्यतः हे फ्री ट्रेड अग्रीमेंट म्हणजेच मुक्त व्यापारी करार या दोघांमध्ये होतो का हे पाहणं आपल्यासाठी गरजेचं असणार आहे.
श्रोतेहो, जागतिक शांतता आणि स्थैर्य टिकवण्यात भारत आणि युरोपीय संघ महत्त्वपूर्ण भूमिका बजावू शकतात. भारत आणि युरोपीय संघ यांच्यात मुक्त करार झाल्यास उभय राष्ट्रांमध्ये राजकीय आणि आर्थिक संबंध वृद्धिंगत होण्यास मदत मिळेल, तसंच जागतिक स्तरावरच्या विविध समस्यांवर उत्तर मिळवणंही सहज शक्य होणार आहे. त्यामुळे भारत आणि युरोपीय संघ यांच्यात मुक्त करार होणं केवळ उभय राष्ट्रांसाठीच नव्हे तर जागतिकदृष्ट्या देखील लाभदायक ठरणार आहे. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन भक्ती सोनटक्के.